बघा ह्या भाज्या घेतल्यात, तुम्हाला कुठल्याही कुठल्याही भाज्या घेऊ शकता. हे गाजर आहे आणि हे वाल आहेत. वालाच्या शेंगा मला नाही भेटल्या, त्यामुळे मी रात्री वाल भिजत घातले आणि ते थोडेसे सोलून घेतलेत. हे आहेत शेंगदाणे, हे चणे आहेत हिरवे, म्हणजे त्या शेंगा असतात ना त्यातून काढलेले हिरवे चणे आहेत. ही घेवडी आहे, बटाटा आहे आणि वाटाणे आहेत. हे असे वाल घेतलेले आणि त्यातून हे असे काढलेले ते वाल आहेत. मुद्दाम तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. आणि हा आहे मसाला. मसाला थोडं सुकं खोबरं घेतलं, ओलं घेतलं त्या तिथे तर छानच. सुकं खोबरं घेतलं, चमचाभर तीळ घेतले, दोन चार काजू घेतले, एक टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, असं सगळा मसाला घेतला. आता कढई तापत ठेवून त्याच्यातनं आधी कस्तुरी मेथी थोडीशी भा गरम केली, भाजली, भाजायची नाही, थोडी जरा कढई गरम होती म्हणून त्याच्यातून ती काढली, म्हणजे ती जरा अशी कुरकुरीत होते. आता हा आपला मसाला आहे. तीळ घेतले चमचाभर, ते भाजले, ते पण मसाल्यात घ्यायचेत आपल्याला. तुम्हाला नसतील आवडत तर वरून घाला. थोडीशी खसखस घेतली आहे, तीही तिळासोबत भाजते. हे सगळे गरम पदार्थ आहेत आणि थंडीत हे खातात म्हणून पहिल्यापासून लोकांनी हे असे भोगीला वगैरे असे करायचे. हे पी सगळं पिकत होतं पहिल्यांदा, तिळापासून सगळं तिळाची चटणी वगैरे व्हायची, कारण हे सगळं पिकायचं आणि म्हणून त्या सगळ्या भाज्या ह्या अशा भाज्या मग भोगीला बनवायच्या. आता हे गरम मसाला आहे, थोडंसं ते फूल असतं त्यातलं थोडा तुकडा आहे, थोडी दालचिनीचा तुकडा आहे, अर्धी वेलची, चार पाच काळी मिऱ्या, एखादी लवंग घ्या की झाला आपला गरम मसाला तयार. तो थोडासा भाजून घ्या. आता धणे आणि जिरं जर तुमच्याकडे असेल तर पावडर असेल तिथं असू द्या, नसेल तर ह्याच्यात टाका. आणि थोडंसं बडीसोप असं टाकलं की ते छान होतं. आणि माझ्याकडे धण्या जिऱ्याची पावडर आहे, थोडी मी आता बडीसोप घातली आहे. आता तेल घालायचं आणि थोडा कांदा परतवून घ्यायचा. कांदा पण छान परतवायचा व्यवस्थित, अगदी त्याचा कच्चा पण गेला पाहिजे असं परतवायचं. भाजीत असा कसा मऊपणा, कुठलाही उग्रपणा यायला नको.
कांदा झाला, कांदा छान परतला की टोमॅटो घाला. आता भोगीला म्हणतात केस धुवायचे, अशी मिक्स भाजी करायची, भाकरी करायची आणि खायचं. शिवाय म्हणतात या दिवशी इंद्रदेवाची पूजा वगैरे, तर इतकं मिक्स भाजी इतकं इतपत ठीक आहे. आपण आता ह्या पिढीपर्यंत चाललं आहे, पुढे तर हे हेही नाही होणार. मिक्स भाजीला ह्या सगळ्या भाज्या बघितल्या तर बापरे, आता हे घेवडी बिवडी एकत्र ते मुलांना पटतही नाही, पण ठीक आहे. आता छान कांदा भाजून झाला आहे. काही लोक कांदा घालत नाही या भाजीमध्ये, तुम्हाला नसेल जमत तर नका घालू. भाजून झाला आहे, थोडेसे काजू घालायचे होते तेही घातले त्यातच. आणि आता टोमॅटो घालायचा. टोमॅटोही छान परतला, तोही थोडा भाजून द्यायचा, थोडासा नरम होऊन द्यायचा. आणि नंतर आपण पहिला जो सगळं खोबरं वगैरे असं सुकं घेतलेलं, तीळ वगैरे ते आधी बारीक करायचे. त्याच्यात आपलं धणा जिरा पावडर टाकायची एक चमचा. आणि ते झाल्यानंतर त्याच्यावरती हा सगळा टोमॅटो कांद्याचा मसाला घालायचा. को कोथिंबीर मिरची सगळं घालायचं आणि बारीक करायचं. आता टोप ठेवायचा, तेल थोडं जास्तीचंच टाकायचं, थोडासा कांदा आणि मग नाही घातलं तरी चालेल, बाकी आपल्या सगळ्या भाज्या घालायच्या. आता वाटाणे घातले, हिरवे चणे घातले, गाजर वाल जेवढे काय भाज्या आपण तुम्ही कुठल्या हव्या त्या घाला, काही हरकत नाही. सगळ्या भाज्या घालायच्या. वांगं घातलं कापून, त्या सगळ्या तेलावर छान फ्राय झाल्या, घेवडी घातले आणि मग छान तेलावर फ्राय करा. हळद घालायचं, तिखट घालायचं. आता आपण सगळे मसाले घेतलेत वाटणामध्ये, अगदी खसखसपासून तिळापासून, त्यामुळे काही कुठले मसाले घालायची गरज नाही. तरी हवंय तर वरून गरम मसाला घाला थोडासा. आता हा मसाला पूर्ण व्यवस्थित छान तेलावरती परतू द्या. मस्त भाज्या भाज्या सगळे मसाले सगळे छान तेलावरती परतू द्या. तेल मात्र थोडं हात सोडून घालावं लागणार या भाजीला. सगळे असे झाले की आपला मसाला घालायचा. तुमच्याकडे भोगीला कशी भाजी करतात, ही भाजी तुम्हाला कशी वाटते, खूप छान होते, करून बघा. असा मसाला करून छान त्यात हा मसाला घालायचा, तोही छान जरा तेलावरती परतायचा.
आपली भोगीची भाजी तयार. छान भाकऱ्या घाला, चपाती भात कशाबरोबरही खाऊ शकता. मीठ घालायचं, मीठ घालून छान परतून होतं. गूळ घालायचा. गूळ तुम्हाला थोडा हवा असेल थोडा घाला. मी हा दोन खडे घातले. या भाजीत थोडा गूळ घालायचा. बघा मसालाही आपला छान परतलाय. आता ह्याच्यात थोडं गरम गरम पाणी घाला. पाणी गरम घाला. काही आपल्या टिप्स असतात त्या लक्षात ठेवा. टोमॅटो घातल्यावरती मीठ घालायचा. चांगला मसाला जवळ येईपर्यंत, मिळून येईपर्यंत त्याला फ्राय करायचा तेल सुटेपर्यंत, आणि गरम गरम पाणी घालायचं. म्हणजे कसं तेलही छान सुटतं आणि भाजीही छान दिसते. आता ही अशी भाजी तुम्हाला आता किती पाणी हवं आहे तसं घाला. शक्यतो ही अशीच घट्ट खाय घ्यायची असते. हिला छान उकळी आली, झाकण ठेवून की बास झालं. वरून कोथिंबीर घातली, थोडी कस्तुरी मेथी घाला वरून छानपैकी. खूप मस्त भाजी होते, करून बघा. तुम्हाला कशी वाटली भाजी, तुमच्याकडे कशी करतात कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडं हलकंसं झाकण ठेवा, भाजी आपली तयार. गॅस बंद करा. करून बघा, केल्याशिवाय समजणार नाही. करून बघा. ज्या भाज्या हव्यात त्या स्किप करा, ज्या हव्यात त्या घ्या, ज्या आवडतील ज्या खाता त्या भाज्या घ्या. यातल्या कितीतरी भाज्या आहेत की आमच्या घरी खात नाही मुलं, पण आपण अशी मिक्स केली की खातात. आता भाकरी चालू झाली आहे. ज्वारीची भाकरी करूया. थोडंसं त्याच्यात तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं. छान थापली भाकरी, मस्त गरम गरम भाकरी, छान भाजी. आता वरती पाणी टा लावलं, आधी हाताला चटके, मग मिळते भाकर तसं. हवी तर तव्यावरच पलटी करा, तशी शेकवा, तशीही शेकली जाते चांगली, नाहीतर गॅसवरती डायरेक्ट शेकवा. हे बघा आपली भाकरी भाजी. आणि हे आहे चोखा.
जो वांगं बटाटा टोमॅटो भाजून करतात ना तो चोखा आहे. लिट्टी चोखा म्हणतात ना तो चोखा आहे. त्याचीही रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय कसं कळणार तुम्हाला काय आवडतं आहे काय नाही आवडत. आणि ही आपली भाजी मस्त गरम गरम भाकरी आणि हा चोखा, वा वा वा, काय खाल तुम्ही. तुम्हाला मकर संक्रांतीच्या भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कशी वाटली? नमस्कार.